हाय फ्रेंड, नमस्ते. आज ना मी बनवणार आहे रानभाजी, ती म्हणजे करडूची भाजी. तर चला तर मी तुम्हाला दाखवते ती भाजी कशी असते. तर आता ना मी आमच्या शेतामध्ये आले, तर ती भाजी बघा इथे आहे, मी तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ही आहे करडूची भाजी. तर आज ना मी ही रानभाजी बनवणार आहे. आणि ही भाजी आहे ना, ही म्हणजे अशी शेतामध्ये असते किंवा असा माळाचा भाग असतो ना, सपाटीचा भाग, तिकडेच ही भाजी उगते पावसाळ्यामध्ये. तर आज ना मी या भाजीची भाजी बनवणार आहे. तर ही ना भाजी इकडे खूप झालेली आहे आमच्या शेतामध्ये. तर ही भाजी ना मी तोडून घेते. तर ना ही भाजी मी तुम्हाला जवळून पण दाखवते कशी दिसते ती. ही बघा, अशी खूप मस्त अशी ही भाजी आहे, कवळी कवळी. तर ही भाजी ना मी तोडून घेते. आणि एकदम ताजी ताजी भाजी आहे, मस्त एकदम हिरवीगार एकदम. तर ही भाजी ना इकडं गवतामध्ये झाले, उगले इकडं गवत पण उगले आणि भाजी पण तशी ना तोडावी लागते गवत साईडला करून. तर आता ना ही करडूची भाजी तोडून घेतली भाजी बनवण्यापुरती. तर आता आपण जाऊया याची भाजी बनवायला. तर आता ना मी भाजी धुवून घेते.
तर भाजी ना आता मी दोन पाण्याने धुवून घेतले, तर झाले आता भाजी धुवून. तर आता ही भाजी ना मी बारीक कापून घेते. तर अशी ना एकदम बारीक कापते मी. तर आता अशीच ना मी सगळी भाजी कापून घेते. तर आता झाले सगळी भाजी कापून. तर आता मी कढई ठेवून घेते चुलीवर. तर ना कढई आता गरम झाले, तर आता कढईत मी तेल घालते. तर इथं ना मी लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या दहा बारा, त्या घालते मी तेलात. तर आता लसूण ना लाल होस तर मी परतून घेणार आहे. तर आता लसूण लाल झालंय, तर इथं दोन मी हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात, त्या घालते. आणि इथे एक कांदा बारीक कापलाय तो पण घालते. तर आता कांदा ना मी लाल होस तर परतून घेणार आहे.
तर आता कांदा लाल झालाय. तर आता याच्यामध्ये मी घालणार आहे लाल मसाला एक चमच, थोडीशी हळद, गरम मसाला अर्धा चमच आणि चवीनुसार मीठ. तर आता मी मसाला मिक्स करून घेते. तर झाले आता मिक्स करून. तर आता ही मी भाजी घालते करडूची. तर थोडी थोडी भाजी घालते, मिक्स करून घेते मी आता भाजी. तर आता ही राहिलेली पण भाजी घालून घेते मी कढईत. तर आता मी मिक्स करून घेते भाजी. तर आता ना मी भाजी मिक्स करून घेतले आणि हे बघा भाजी एकदम कमी झाले, एकदम कवळी होती ना भाजी. तर आता ना मी झाकण ठेवून घेते भाजीवर पाच मिनिटासाठी. तर आता भाजी बघते मी. तर आता भाजी ना मिक्स करून घेते आणि भाजीला ना थोडं पाणी सुटलंय, कारण की भाजी ना खूप कवळी होती ना म्हणून. तर आता मिक्स करून घेतले मी. तर आता वापस झाकण ठेवते भाजीवर थोडा टाइम, पाच दहा मिनिटं. आता बघूया भाजी झाले का. तर आता भाजी ना मी मिक्स करून घेते. तर झाले आता भाजी. तर आता मी खाली उतरवून घेते भाजी. तर आता भाजी ना मी प्लेटात काढून घेते आणि इथे मी चपाती घेतले जेवायला आणि डाळ भात आहे आणि करडूची भाजी.
तर आज आमच्या जेवणामध्ये ना करडूची भाजी आहे. तर आता मी जेवते आणि तिकडं मम्मी पण जेवण वाढते सगळ्यांना. तर आता मी तुम्हाला ना भाजी खाऊन पण सांगते कशी झाली ती. भाजी ना मस्त लागते आणि ही भाजी ना आपण माठ भाजी असते ना सेम तशीच चव आहे या भाजीला. आणि ही भाजी ना खूप मस्त झाले, एकदम टेस्टी लागते. आणि तुम्हाला आजच्या या करडूच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.